So hello everyone, welcome back to my channel. So आजचा जो टॉपिक आहे तो आहे टाईम मॅनेजमेंट, ठीक आहे. आणि टाईम मॅनेजमेंटमध्ये मी जे तुम्हाला नाही का टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, ते माझ्या एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंग सांगणार आहे गाईज, जे मी अप्लाय केलेलं आहे, राईट, आणि ज्याच्या थ्रू मला रिझल्ट्स भेटले तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो हा व्हिडिओ स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत पूर्णपणे व्यवस्थित बघा, ठीक आहे. सो जेव्हा मी वर्किंग करत होतो, राईट, 9 to 5 mechanical इंडस्ट्रीमध्ये, okay. So I am doing work right now in digital sector, okay, as a digital creator, okay. So जेव्हा मी जॉबसोबत नाही का एक साईड हसलिंग स्टार्ट केली होती by learning some digital skill, जसं की freelancing, affiliate marketing, content creation, copy writing, content writing. So मला असं वाटत होतं की जॉबसोबत नाही का हे सगळ्या गोष्टी मॅनेज करणं पॉसिबल आहे की नाही, राईट. सो मी टाईम मॅनेजमेंटला नाही का प्रायोरिटी दिली, ठीक आहे. जोपर्यंत आपण व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी पण आपण प्रॉपर वेनी इम्प्लिमेंट करू शकत नाही, ठीक आहे. सो जॉबचा टाईम होता 8:30 ते संध्याकाळी 6-7 वाजत होते, ठीक आहे. हार्डली 1-2 घंटे तर एक्सटेंड होतच होते, मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये असंच असते, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाईम मॅनेज कसं करत होतो की रात्री झोपायच्या आधी मी उद्याचा जो प्लॅन आहे तो मी एका शेड्यूल करत होतो, राईट. आता फॉर एक्झाम्पल, आता मला त्याच्यामध्ये वर्कआउट पण करायचं आहे, एक्सरसाइज पण करायची आहे, 9 to 5 job पण करायचा आहे आणि सोबत सोबत जे मला स्किल लर्न करायचं आहे ते पण मला मॅनेज करायचं आहे, जेणेकरून मी एक फायनान्शियली चांगलं अर्न करू शकतो, because 9 to 5 is not cup of tea for me, okay. But why I choose to do side hustle, okay. So time काय होतो की सकाळी 6 वाजता, 6 ते 7 मॉर्निंग जिम असायची. मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट, बाथ, राईट, फ्रेश वगैरे होत होतो. मग त्यानंतर 9 to 5 schedule असायचं. मग त्यानंतर जे माझे शेड्यूल्स आहेत, जसं की 1 तास, 1 ते 1.5 तास मी नाही का ट्रेनिंग्स अटेंड करायचं आणि शिकलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट करून बघायचं, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी इम्प्लिमेंट कन्सिस्टंट वेमध्ये केले, ठीक आहे. आणि त्या अकॉर्डिंग मला रिझल्ट्स भेटायला स्टार्ट झाले after 2 or 3 months, okay, not instantly, okay. So time मॅनेजमेंटचा हाच बहुत फरक असते जेव्हा आपण कोणत्याही गोष्ट शेड्यूल करतो, ठीक आहे, ॲज पर टाईम. सो त्या गोष्टी तुम्ही जेव्हा इम्प्लिमेंट करता, सो ॲटोमॅटिकली तुम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकता, ठीक आहे. तुम्ही हाऊसवाईफ आहे, स्टुडंट आहे, वर्किंग प्रोफेशनल आहे, जर कोणत्या गोष्टी तुम्हाला आता तुम्ही एकाच गोष्टीवर नाही का फोकस करणार, ठीक आहे, त्या टाईम फ्रेममध्ये, तर ते गोष्ट ॲटोमॅटिकली कव्हरसुद्धा होणार, ठीक आहे. सो त्याच्या तुम्ही बाउंडेशन द्या, ठीक आहे. मॉर्निंगमध्ये मला ब्रेकफास्ट करायचा आहे, एक्सरसाइज करायची आहे, ॲज अ हाऊसवाईफ तुम्ही असेल तर नाही का जेवण बनवायचं आहे, टिफिन रेडी करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर दुपारचे कामं जे आहे तुमचे ते तुम्ही नाही का प्रॉपर वेनं शेड्यूल करू शकता, ठीक आहे.
त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही स्किल शिकायचे असेल, काही कंटेंट्स बनवायचे असेल किंवा काही मीटिंग्स असेल, पॅरेंट्स मीटिंग असेल, ते तुम्ही शेड्यूल करू शकता. त्यानंतर आफ्टरनूनमध्ये काही नाही का घरचे काम असेल, ते तुम्ही शेड्यूल करू शकता. इव्हनिंगमध्ये नाही का फॅमिली टाईम असेल, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहून काढावं लागणार, ठीक आहे. जोपर्यंत तुम्ही राईट डाऊन नाही करणार ना before start the day, okay, तोपर्यंत सगळ्या गोष्टी होणार नाही मॅनेज, ठीक आहे. काय असते माहिती आहे का, जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि तुम्ही कामासाठी जाता, ठीक आहे, काही गोष्टी गोंधळल्यासारखं वाटते की अरे मला हे करायचं होतं, मी नाही करू शकलो, मी बिझी होतो, ठीक आहे, मला तिकडे जायचं होतं, मी विसरलो. का बरं हे होत असते? कारण की आपण व्यवस्थित टाईम मॅनेज नाही करत, ठीक आहे, कारण की आपला डे शेड्यूल नसते, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होते आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला माहिती आहे की कसं भेटतं, ठीक आहे. सो टू do list बनवा, ठीक आहे. टू do लिस्टसाठी नाही का असे खूप सारे बुक्स पण भेटतात, ओके. फ्लिपकार्टवर तुम्ही बघणार तर टाईम मॅनेजमेंटसाठी टू do list बनवायसाठी काही बुक रेफर करा, तर तुम्हाला असे भरपूर बुक्स भेटणार, ठीक आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही नाही का राईट डाऊन करा की आजचे डेली टास्क काय तुमचे, ठीक आहे, प्रायोरिटी टास्क काय, 3 प्रायोरिटी, कोणते पण 3 प्रायोरिटी घ्या, ठीक आहे. आता ते प्रायोरिटीमध्ये काही पण येऊ शकते, तुमचं पर्सनल वर्क पण येऊ शकते, ठीक आहे, काही स्किल शिकायचं असेल ते पण येऊ शकते, एक्सरसाइज पण येऊ शकते, ठीक आहे. ते प्रायोरिटीमध्ये वर्क करा आणि पूर्ण डेमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहे, ठीक आहे, त्याची एक लिस्ट बनवा, ओके. त्यानंतर तुमचा एक कॉलम येणार की ब्रेकफास्ट कधी झाला पाहिजे, लंच कधी झाला पाहिजे, ठीक आहे, आणि डिनर कधी झाला पाहिजे, त्याचा एक टाईम तुम्ही नाही का डिसाईड करा, ओके. असे भरपूर तुम्ही कॉलम्स नाही का एका डायरीमध्ये बनवू शकता, ठीक आहे, आणि ते तुम्हाला डेली बेसिसवर इम्प्लिमेंटसुद्धा करायचं आहे, okay. If you just give the task to you की मला उद्या ह्या गोष्टी कंप्लीट करायचं आहे, नाही 100% नाही होणार, बट जसं जसं तुम्ही हे फॉलो करणार, आधी 20%, मग 50%, मग 70%, मग ॲटोमॅटिकली ते एक हॅबिट बनून जाते की तुम्ही according to your time schedule you will react, okay. आणि कोणती पण गोष्टी नाही का करायसाठी 21 दिवसचा टाईम स्वतःला द्या, ठीक आहे. जर आता तुम्ही एक्सरसाइज स्टार्ट केली तर तुम्ही 21 दिवस कंटिन्यू करा, ठीक आहे. 21 दिवसानंतर ॲटोमॅटिकली तुमचं ते हॅबिट बनणार, कोणती पण गोष्ट करा तुम्ही, ठीक आहे. जर तुम्ही 21 दिवस कन्सिस्टंटमध्ये ते वर्क केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट पण त्या अकॉर्डिंग भेटते, ओके. सो हे माझ्या एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंग आहे. आता ह्या एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंग मी जसं जसं टाईम मॅनेज करून नाही का डिजिटल स्किलला लर्न केले, ठीक आहे, त्याचे रिझल्ट्स पण मला असे भरपूर छान भेटले, ठीक आहे, जे की तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर बघू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी नाही का माझ्या बायोमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तिथे तुम्ही माझे सगळे हायलाईट चेक करू शकता, तिथे तुम्हाला माझे रिझल्ट्स भेटणार, ठीक आहे. आणि असे भरपूर हाऊसवाईफ आहे, स्टुडंट्स आहे, वर्किंग प्रोफेशनल आहे, त्यांचे सुद्धा रिझल्ट भेटणार, जेणेकरून त्यांनी सुद्धा आपला जो प्रायमरी वर्क आहे त्याला मॅनेज करून कसं त्याच्या थ्रू वर्क करून, लर्निंग करून खूप चांगले इन्कमसुद्धा जनरेट केलेले आहे, राईट? आणि येस, फेसबुकवर पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे जे फॉलोअर्स तुम्हाला दिसत आहे, 25K+ followers माझे इंस्टाग्रामवर आहे, 20K+ followers माझे फेसबुकवर आहे. Okay, because of learning those skill by doing time management. Okay, so सगळं पॉसिबल आहे. जर मी 9 to 5 करून नाही का ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो, तर तुम्हीसुद्धा तुमचं प्रायमरी वर्क करून खूप साऱ्या गोष्टी मॅनेजसुद्धा करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला पण नाही का असेच भरपूर स्किल शिकायचे असेल जे मी लर्न केलेले आहे आणि आज मी तुमच्यासमोर आहे, राईट? आणि यूट्यूब तर मी आत्ता कंटिन्यू करत आहे, राईट? कारण की आधी मी नाही का कन्सिस्टंट नव्हतो, बट आता I just promise myself की मला कन्सिस्टंट राहायचं आहे आणि माझ्या ऑडियन्सला भरपूर माझे जे एक्सपिरियन्स आहे ते नाही का तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून मी पण ग्रो करणार आणि तुम्ही पण ग्रो करणार. त्याच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. जर तुम्हाला ते स्किल शिकायचे असेल जे स्किल मी शिकलो, जसं की content creation, copy writing, Facebook ad, digital marketing, video editing, असे भरपूर स्किल जे मी शिकलो, ज्याच्या थ्रू मी आज ग्रो करत आहे, जर तुम्हाला त्याची सगळी डिटेल पाहिजे असेल तर मी WhatsApp number दिलेला आहे स्क्रीनवर आणि कमेंट बॉक्समध्ये पण मी मेन्शन केलेला आहे. त्याच्यावर मला WhatsApp करा, मी सगळे डिटेल तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाठवणार. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अजून येणार आहे तुमच्यासोबत एका नवीन टॉपिकसोबत. बाकी all the best, thank you so much.